संतोषांना देशमुख यांना न्याय मिळावा, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा, यासाठी मराठा क्रांती ठोक मोर्चा तसेच सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे राज्याचे महासंचालक, पोलीस महासंचालक यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. या प्रकरणावरती तत्काळ राज्य सरकार, पोलीस डिपार्टमेंट यांनी हा जो गुन्हा आहे, हे प्रकरण आहे, हे फास्टॅग कोर्टामध्ये चालू करण्यात यावं. या प्रकरणासंदर्भामध्ये ज्या पद्धतीनं कोपर्डीच्या प्रकरणामध्ये विधितज्ञ उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक केली होती, तशाच पद्धतीनं या प्रकरणामध्ये सुद्धा आमची सकल मराठा समाजाच्या वतीनं जी मागणी आहे की उज्ज्वल निकम साहेबांना या ठिकाणी अपॉइंट करावं, त्याच पद्धतीनं ॲडव्होकेट सतीश मान शिंदे या साहेबांना सुद्धा या केसमध्ये घेण्यात यावं, अशा पद्धतीची मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडे, पोलीस महासंचालकांच्याकडे केलेली आहे. त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत या सगळ्या आरोपींना तत्काळ मोका अंतर्गत कारवाई आपण म्हणल्याप्रमाणे करावी आणि या सगळ्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फास्टॅगमध्ये हे प्रकरण चालवावं आणि हे प्रकरण बीड जिल्ह्यात न चालवता या प्रकरणाच्या संदर्भामध्ये सरकारने हे प्रकरण दोन्ही विधितज्ञांच्या माध्यमातून, उज्ज्वल निकम साहेब, सतीश मान शिंदे साहेबांच्या माध्यमातून हे मुंबई या ठिकाणी चालवावं, तरच या प्रकरणामध्ये देशमुख यांना न्याय मिळेल, देशमुख कुटुंबाला न्याय मिळेल. अन्यथा बीडमध्ये जर हे प्रकरण चालू ठेवलं तर हे लोक राजकीय ताकद वापरून हाच गुन्हा त्या ठिकाणी फास्टॅगमध्ये येऊ देणार नाहीत किंवा त्या कुटुंबाला न्याय मिळू देणार नाहीत. यासाठी आमची सगळ्यांची मागणी आहे, हे प्रकरण मुंबई या ठिकाणी वर्ग करून यावर तत्काळ निर्णय घेण्यात यावा.